A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथील मासे व्यावसायिकाकडून निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन. हिंगोली येथील मासे व्यावसायिकाकडून निवासी उपजिल्हाधिकारी व नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि भूमी अधीक्षक यांना निवेदनामध्ये मच्छी मार्केट बनविण्याचे निवेदन सादर करण्यात आले. गेल्या 40 ते 50 वर्षापासून मदरसा मेहराज चौक येथे मासे व्यापारी किरकोळ व ठोक मासे विक्रीचा व्यवसाय करून आपला व आपला कुटुंबियांचे उदरनिर्वाह भागवित आहेत आणि अनेक वर्षापासून नगर परिषदेच्या फुटपाथ गुत्तेदारांना व्यवसाय कर म्हणून दररोज 1 रुपयापासून ते आजपर्यंत 10 रुपये असा रोजचा कर म्हणून गुत्तेदारांना देत आहेत. दिनांक 28 तारखेला रोजच्याप्रमाणे व्यावसायिक आले असता त्यांना त्यांच्या व्यवसाय करण्याच्या जागेवर मार्कआउटचे खुणा दिसून आल्यामुळे व्यापारामध्ये एकच खळबळ उडाली. या मार्किंगच्या खुणा बघून मासे व्यापाऱ्यांना अशी शंका झाली आहे की आता आमचा मासे व्यवसाय येथे बंद होतो की काय, या भीतीच्या वातावरणामुळे आता आमचा व्यवसाय व परिवाराचा उदरनिर्वाह कसा होणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे सर्व मासे व्यावसायिकांनी हिंगोली येथे मच्छी मार्केट बनवून द्यावे अशी मागणी दिनांक 30 जुलै रोजी माननीय निवासी उपजिल्हाधिकारी तसेच नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आले. तसेच येणाऱ्या 15 ऑगस्ट रोजी जिल्ह्याचे पालकमंत्री यांनासुद्धा मासे व्यावसायिकाकडून मच्छी मार्केट बनविण्याचे मागणीचे निवेदन देण्यात येणार असल्याचे सांगितले. या निवेदनावर सय्यद मुसा सय्यद रसूल पठाण, अकबर खां करीम खां, माजिद खां पठाण, कैलास हिरालाल कहार, सय्यद नजीम सय्यद मुसा, पवन कन्हैयालाल कहार पठाण, अजीज खां करीम खां, शेख खलील, लक्ष्मण बालाजी करवंदे, सय्यद जिलानी सय्यद मुसा, शंकर कानोजी संदुके, घनश्याम बाबूलाल कहार, कैलास हिरालाल कहार, पंकज कन्हैयालाल कहार, रामेश्वर बंसीलाल कहार, शेख अली शेख अहमद, रोहित श्यामलाल कहार, दुल्ले खां हसन खां पठाण, असद खां अजीज खां पठाण, भवानी रमेश कहार, तुळजाराम बाबूलाल कहार, श्यामलाल बाबूलाल कहार, शिवम कट्टूलाल कहार, धनराज धुरिया यांच्यासह सर्व किरकोळ व ठोक मच्छी विक्रेत्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
बात कोण करतो?
आम्ही हिंगोलीचे मच्छीमार असून आमची हिंगोली फिशरमॅन मच्छीमार संस्था आहे आणि मच्छी मार्केट जे गोंडवाड्याजवळ मच्छी मार्केट आहे, तिथं आम्ही 50 वर्षाच्या अगोदरपासून मासे विक्री करतो. काल अचानक परवा एकानं आणून सगळं अडथळा केला आणि तिकडं मार्कावर टाकून आमच्या लोकांना प्रतिबंध केला. त्याच्यामुळं आमच्यावर अन्याय झाला, आमच्या लोकांवर उपासमारीची वेळ आली. त्याच्यामुळं आम्हाला न्याय मिळावा यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि नगर परिषदेकडे निवेदन देऊन मागणी करत आहे.
नाही, कोणत्या कार्यालयाकडून तुम्हाला कोणी आता सांगितले की इथे दुकान लावू नका असं?
आम्हाला ते कोणच नाही सांगितलं
आम्हाला कोणत्या कार्यालयाकडून सांगण्यात आलेले नाही.
मग
आणि आम्हाला कोणती नोटीस बी दिली नाही.
फक्त
आता ते काय टाकले ते तुमच्या दुकानात असं?
आमच्या दुकानावर त्याने मार्केट टाकलेले आहे.
हां,
मार्केट टाकून ते आता खंबे बसवतो म्हणे, मच्छी मारायला बाजूला काढतो म्हणे. आमच्यावर उपासमारीची वेळ येत आहे, तरी साहेबांनी आमच्याकडे लक्ष देऊन हे एवढं कार्य पार पाडावं.
आता तुम्हाला दुसरी जागा आहे का शहरामध्ये काय आता?
तरी शहरामध्ये जर असलेली जागा उपलब्ध करते नसल्यास शहरामध्ये असलेली जागा उपलब्ध करून द्यावे व आमच्यावर जी वेळ येणारी उपासमारीची ती टाळावी.
मच्छी
हे नगर परिषदचं काम आहे. तुम्ही नगर परिषदला साहेबाला COला भेटले का तुम्ही?
हे नगर परिषदेचं
आम्ही जाऊन
नगर परिषद मत्स्य व्यवसाय
नाही, भेटणार जाऊन.
आता भेटणार.
खात्याचं बजेट असते शासनाकडं. त्या बजेटच्या हिशोबानं नगरपालिकेने जागा देऊन ते मच्छी मार्केट बांधून द्यावं शासनाच्या योजनेतून.
तर तुमची स्कीम जे आहे ते तुमचं म्हणणं आहे की मार्केट बनवून द्यायचे असं.
हां, हे
आम्हाला कायमस्वरूपी जागा पाहिजे.
जागा नाही, कायम सर्व पाहिजे
कायमस्वरूपी मच्छी मार्केट बांधून द्यावं.
पाहिजे.
बस. तर शासनने हे लवकर केलं नाही तर तुम्ही तुमच्याकडून काय?
आम्ही ते तरी उपोषणाला बसणार.
हां,
हां, आम्ही उपोषण आंदोलन करू.
त्याने लवकर नाही केलं तर आम्ही उपोषणाला बसणार. आमचे लेकरं बाळ सुद्धा एक घर नाही 100 घरं मासेमारी विक्री करतात आणि ते जर नाही केलं साहेबांनी तर आम्ही उपोषणाला बसू.
आम्ही न्याय मागण्यासाठी
आम्ही समजेल
म्हणजे आमच्या लोकांना त्याच्याशिवाय
किती व्यापारी ते तिकडे व्यापार करतात?
रोजगाराचा
आम्ही कम से कम आमच्या आज्या पणआज्यापासून चालू आहे सर व्यापार करतो.
हो, तरी किती व्यापारी आहे तिकडे? किती व्यापारी?
आम्ही जवळपास 50 व्यापारी आहेत.
अच्छा, ठीक आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.